नमस्कार सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी कोमल तुमचं स्वागत करत आहे आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर आज मी आता नागपंचमीची पूजा तसेच पुरणपोळीचा नैवेद्य हे सगळं करणार आहे. त्याचबरोबर माझं डेली रुटीनमधलं आजचं रुटीनही तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कसं असतं ते. तर आता सर्वप्रथम मी वरच्या देवांची पूजा करून घेतलेली आहे, घरातल्या देवांची. आणि त्यानंतर मी आता इथे नागपंचमीची पूजा मांडणार आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, नारळ घेतलेला आहे, नागोबा घेतलेला आहे, फुटाणे घेतलेले आहेत, तसेच इथे लाह्या घेतलेल्या आहेत, दूध घेतलेले आहेत, फुलं आणि हे घेतलेले आहे, फुलं आणि बेलाची पानंही घेतलेली आहेत. तर चला मी आता पूजा मांडते. आता इथे मी अशा प्रकारे पूजा मांडून घेतलेली आहे. तर आता मी पोळ्यांचा नैवेद्य करणार आहे. तर पाहू शकता मी पोळ्या बनवते आता. तर चला आता पूजा झालेली आहे, ही पूजा झालेली आहे आणि ही पण पूजा झालेली आहे. वरच्या देवांची पाहू शकता पूजा झालेली आहे. हा समय चालू राहत नाही हवेमुळे, म्हणून मी वरचा देवा खाली ठेवला, तोही पहा हवेने हवा भरपूर सुटलेली आहे.
तर तुम्ही पाहू शकता की मी पूजा करण्याच्या आधी डाळ कुकरला लावली होती, कारण पोळ्यांची डाळ मी पहिल्यांदा कुकरला शिजवून घेते, पटकन शिजते म्हणून. आणि राहिलेले थोडं म्हणजे 10% डाळ मी टोपामध्ये शिजवून घेते, त्याने आमटीसाठी येळवणी छान निघतं म्हणून. तर आता इथे मी येळवणी आणि आमटीसाठी येळवणी छान निघावं म्हणून मी आता कुकर थंड झाल्यानंतर कुकर ओपन करून मी ती डाळ टोपामध्ये ओतून काढलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी आमटीसाठी खोबरंही खिसून घेत होते आणि लसूणही सोलून ठेवलेला होता. आता इथे मी पहिल्यांदा म्हटलं मसाला करून घेते. आता इथे मी मसाला करण्यासाठी घेत आहे भांड्यामध्ये. त्यासाठी मी पहिल्यांदा खोबरं खिसून घेतलेलं आहे. बाहेर मुलांचं चाललेलं खेळायचं, मुलांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या, तेही खेळत होते मस्तपैकी.
पाहू शकता इथे मिस्टर आलेले भाजी घेऊन. भाजी आणल्यानंतर त्यांना टोमॅटो हवे होते धुवून, म्हणून मी त्यांना पहिल्यांदा टोमॅटो धुवून दिले, पाणी दिलं त्यासाठी. आता इथे येळवणी काढून घेतलेलं आहे आणि डाळ ही थोडीशी स्मॅश करून घेतली मी, कारण स्मॅश केल्यानंतर ज्यावेळेस आपण त्याला परत एकदा परततो आपण गूळ वगैरे टाकून, तर ती छानपैकी परतली जाते आणि वाटताना जास्त डाळीचे कणही लागत नाही. आता इथे मी टोमॅटो त्यांना धुवून झाले होते म्हणून मी त्यांच्यासाठी मीठ आणि चटणी दिली, कारण त्यांना मीठ आणि चटणीसोबत टोमॅटो खायला भरपूर आवडतं. आता इथे पाहू शकता मी पुरण परतण्यासाठी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी गूळ घेतलेला आहे बाजूला काढून ऑलरेडी पुरणाच्या मापानेच. आता यामध्ये मी जायफळ पावडर जरा टाकणार आहे, जायफळ खिसून टाकणार आहे आणि वेलची पूड पण टाकणार आहे. आणि पुरणाला थोडासा छान सुगंध येण्यासाठी त्यामध्ये मी तूपही टाकलेलं आहे, 1 चमचाभर. हे घरी केलेलं तूप आहे. आणि हे सर्व मी एकदा हलवून घेते छानपैकी, कारण गुळाचं पाणी एकदा सुटल्यानंतर मिश्रण सारखं हलवत राहिलं की छान घट्ट येतं आणि मऊसूत होतं. आता त्याचबरोबर मी लगे हात बाजूला छोटा टोप होता, त्या छोट्या टोपमध्ये गूळ आणि पाणी एकत्र करून गुळवणी करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि इथे रात्रीची थोडीशी भाजी होती, तर ती भाजी मी आता गरम करून बाजूला ठेवून दिलेली आहे. आता इथे माझी आमटीची तयारी चाललेली आहे. आमटीसाठी मी मसाला करून घेतला होता, पुरणही बाजूला काढून झालेले आहे. आता इथे आमटीसाठी मी तेल ओतून घेतलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि हा मसाला मी केलेला जो आपलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याचा हा मसाला टाकून मी आता इथे आमटी फोडणी देत आहे. आमटी फोडणी देईपर्यंत मी इथे बाजूला कोथिंबीर धुवून घेत होते. कोथिंबीर धुवून झाल्यानंतर तीही लगेच चिरून घेतली. पाहू शकता इथे अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत मी परतवून घेतलेलं आहे. तेल सुटायला लागलं की त्यामध्ये मी हे जे येळवणी बाजूला काढलेलं ते मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि यामध्ये मी आता कोथिंबीरही टाकून देते. आणि त्याचबरोबर इथे मी भाताचं कुकरही लावून घेतलं होता, कारण भात आणि गुळवणी आणि आमटी हे 3 पदार्थ झालेले करून आता इथे मी कणिक मळून घेण्यासाठी पीठ घेतलेलं आहे परातीमध्ये. आता कणिक मळून घेते. कणिक थोडा वेळ भिजेपर्यंत मी इथे मिक्सरला पुरण वाटून घेतला आणि पुरण वाटेपर्यंत कणिक छान भिजली. त्यानंतर मी आता इथे पुरणपोळ्या तयार करायसाठी घेत होती, तोपर्यंत स्वराची शाळेत जाण्याची तयारी सुरू झाली होती. आता पाहू शकता त्याच्यासाठी मी पहिल्यांदा 2 पोळ्या करून घेतल्या, त्याला टिफिनला पोळी हवी होती म्हणून.
आणि हे बाकीचं सर्व तसंच ठेवून पहिल्यांदा त्याची शाळेची तयारी करून घेतली. त्याचा टिफिन भरण्यासाठी घेतला. त्याच्या टिफिनला मी एक पोळी आणि एक फ्रूट्स असं देते. तर मी आता इथे फ्रूट्सही देणार होते. तर पोळी पण पहा छान खरपूस भाजून दिली आणि ते एक ॲपल होतं, ते ॲपलही चिरून दिलं मी त्याच्यासाठी, कारण मुलांना बरं पडतं वाटतं जरा असं, म्हणजे थोडासा त्यांचा एक लंच टाईम असतो आणि एक जरा फ्री टाईम असतो, त्या वेळेमध्ये ते खातात. आणि इथे त्यांना आज ॲक्टिव्हिटी होती स्कूलमधून, नागोबा बनवून आणायचं होतं. तर ते रात्री आम्ही क्ले आणलेले, त्याचा नागोबा बनवलेला, तेही त्याने ठेवलेलं आहे. आणि आता इथे मी भाजी पहा अशीच फक्त ओपन करून ठेवून दिली. त्याला सोडून आल्यानंतर मी परत एकदा राहिलेले पुरणपोळ्या करण्यासाठी घेतल्या. तर लाटतानाच तुम्हाला समजून येत असेल की कणिक किती छान भिजलेले आहे, किती फास्टमध्ये लाटून पण होते पोळी. अशा पद्धतीने कणिक थोडा वेळ भिजवून ठेवली ना तर पोळी एकदम छान आणि मऊ येते आणि कडकही होत नाहीत पोळ्या. इथे स्वराजला आमटी भात खाण्यासाठी दिलेला, त्याने तो अर्धा खाल्ला, अर्धा तसाच ठेवला होता. आणि इथे पाहू शकता आता माझ्या पुरणपोळ्या लाटून झाल्यानंतर आता हा बाहेर एवढा पसारा करून ठेवलेला मुलांनी. आता स्वराज तर शाळेत गेलेला, पण आता इथे मात्र त्या मनूचं चाललेलं मध्ये मध्ये. आता हे सगळं मी आवरून ठेवते. मुलं घरी असले ना, जोपर्यंत स्वराज घरी आहे तोपर्यंत मनू पण खूप म्हणजे तिला हवं तसं ते हे दे ते दे करून त्याच्याकडून सगळं मागून घेते आणि खेळत तर एकही धड नाही. आता इथं चेअर वगैरे बसायला काढलेली, पण चेअरवर बसली नाही, तिने खालीच सर्व पसारा करून ठेवला होता. आम्हालाही वाटलं की चेअर आणली तर चेअरवर छानपैकी बसून TV बघत बसे. तर इथे पहा त्यांनी टेंट हाऊस पण काढून घेतलेलं, सगळे खेळणी पण वरती काढून ठेवली होती. आता हेही मी पसारा जिथले तिथे आवरला. आणि आता किचन ओट्याची अवस्था पाहू शकता तुम्ही. किचन ओट्यावरचंही पहिल्यांदा म्हटलं आवरून घेते. तर तुम्हाला आजचं हे माझं डेली रुटीन कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. सणावाराच्या दिवशी भांडी मात्र दुप्पट पडतात. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकेल त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला दिसेल.
आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करून सांगा कसा वाटला ते. तर आता इथे मी भांडी धुण्यासाठी घेत होते. भांडी धुवून झाल्यानंतर आता पाहू शकता कपड्यांचाही ढीग पडलेला, अजून भरपूर काम शिल्लक होता. हा तरी निम्म्या दिवसाचाच व्हिडिओ आहे. 2 वाजेपर्यंत मला या सगळ्या कामांनाच 2 वाजले होते ऑलरेडी. आता तिथून पुढे मग माझे कपडे आणि भाजी वगैरे व्यवस्थित करून ठेवायची होती, सॉर्टेड करून. ते हे पहा आता कपड्यांचा कसा ढीग पडलेला आहे. आता हे कपडे मी भिजत घातले पहिल्यांदा आणि त्यानंतर भाजी नीट करण्यासाठी घेतले. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि कमेंटही करून सांगा.